सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार, संचालक आद्या डायग्नोस्टिक सेंटर, सचिव वैद्यकीय संस्था mukhed. व्यासपीठावरील सर्व मान्यवर व समोर बसलेले सर्व आदरणीय, आज आपण येथे थोर महात्मे यांच्या जयंतीचे औचित्य साधून एकत्र आलेलो आहोत. जे वंदनीय असतात, आदर्श असतात आणि ज्यांच्याकडून जीवनाचे धडे आम्हाला मिळतात त्यांची जयंती आपण साजरी करतो. राष्ट्रीय ऐक्य, समता, बंधुभाव आणि सामाजिक सलोखा ज्यांनी निर्माण केले त्यांचा जन्मोत्सव करणे ही काळाची गरज आहे. प्रभू रामचंद्र हे पुरुषोत्तम होते, म्हणजे ते पुरुषात उत्तम होते. रामम दशरथात्मजा, राम म्हणतात की मी देव नाही, मी दशरथांचा पुत्र आहे. प्रभू रामांचे जीवन आमच्यासाठी हे एक आदर्श जीवन आहे. प्रभू राम एक बाणी होते, प्रभू राम एक वचनी होते, एक पत्नी होते, ते एक आदर्श पुत्र होते, ते एक आदर्श भाऊ होते, ते एक आदर्श राजा होते. प्रभू रामांनी काय केले तर पूर्ण प्रभू रामांनी पूर्ण वानर जातीला एकत्र आणून रावणासारख्या वीर बलशाली योद्धा यांना परास्त केले. ज्यांची आज जयंती आहे. मनोजवम मारुततुल्य योगम जितेंद्रियम बुद्धिवत्ता वरिष्ठम वातात्मजम वानर युथमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपदे. ज्यांच्यामध्ये वायूची गती आहे, जो इंद्रियावर विजय मिळवला असे अतिबुद्धिमान जे वानरांचे मुख्य आहेत आणि ते रामाचे दूत आहेत, असे रामभक्त हनुमान आमच्यासाठी एक प्रेरणास्रोत आहेत. ज्यांचा जन्मोत्सव आम्हा सर्वांसाठी एक चैतन्य ऊर्जा देणार आहे. आपण आज प्रभू रामांचा जन्म जर बघितला तर त्यांनी दुपारी भर उन्हामध्ये त्यांचा जन्म झाला होता. ते आम्हाला समजवतात की जीवनात कितीही संकटे तुमच्यावर आली तर संघर्ष केलं पाहिजे, दुःखाला पाहून डगमगलं नाही गेलं पाहिजे. प्रभू रामाच्या जीवनात आभाळा इतके दुःख आले तरीही ते कधीच डगमगले नाही. पुन्हा रामराज्य त्यांनी प्रस्थापित केले. दास हनुमंताचे जन्म सकाळी सहा वाजता झाले. ते एक एकदम शांत, संयमी आणि बुद्धिमान होते. प्रभू श्रीरामांचा विश्वास फक्त हनुमाना हनुमानावरतीच होता.
चंद्र हे पुरुषोत्तम होते, म्हणजे ते पुरुषात उत्तम होते.
त्याच्यामुळेच त्यांनी सीतेमातेच्या शोधाला प्रभू रामचंद्रांनी हनुमंतालाच पाठवले.
रामम दशरथात्मजा, राम म्हणतात की मी देव नाही, मी दशरथांचा पुत्र आहे.
हनुमंतामध्ये दास्यत्व भाव ओतप्रोत भरलेले होते. समाजात जीवन जगत असताना आपल्याला समाजावर जर विश्वास असला पाहिजे आणि सर्वांमध्ये एक समानतेची जर इच्छा निर्माण झाली आणि ती कधी येते जेव्हा आपण बंधुभाव निर्माण झाला चांगला की हे शक्य होते.
प्रभू रामांचे जीवन आमच्यासाठी हे एक आदर्श जीवन आहे. प्रभू राम एक बाणी होते, प्रभू राम एकवचनी होते, एक पत्नी होते, ते एक आदर्श पुत्र होते, ते एक आदर्श भाऊ होते, ते एक आदर्श
परवाच Ramzan ईद आपल्या सर्व मुस्लिम बांधवांनी येथे साजरा केला.
राजा होते. प्रभू रामांनी काय केले तर पूर्ण प्रभू रामांनी पूर्ण वानर जातीला एकत्र आणून रावणासारख्या वीर बलशाली योद्धा यांना परास्त केले.
ते एक महिना रोजाच्या माध्यमातून आपल्या इंद्रियावर ताबा ठेवतात आणि ईदच्या दिवशी इतरांशी गळाभेट घेतात.
ज्यांची आज जयंती आहे.
बंधुभाव, समता, भाईचारा या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मता साध्य करतात.
मनोजवम मारुततुल्य योगम जितेंद्रियम बुद्धिवत्ता वरिष्ठम वातात्मजम वानर युथमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपदे.
महात्मा बसवेश्वरांची आपल्याला जशी शिकवण आहे, आम्हा सर्वांना हेच शिकवते की धार्मिक ऐक्यासोबत सामाजिक ऐक्य आपण बंधुभाव वाढवलं पाहिजे.
ज्यांच्यामध्ये वायूची गती आहे, इंद्रियावर विजय मिळवला असे बुद्धिमान जे वानरांचे.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी आम्हा सर्वांना शिक्षणा शिक्षणरूपी ज्ञानरूपी हे तिसरा डोळा आहे त्यांनीच दिला. आज आम्ही डॉक्टर झालो, लॉयर झालो आणि आपण इंजिनियर झालो, हे कशामुळे शिक्ष शक्य झालं तर हे फक्त शिक्षणामुळे झालं आणि त्याचं सर्व श्रेय ज्योतिबा फुले यांना जातं.
विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण हे माणसाचा तिसरा डोळा आहे हे सांगणारे महात्मा फुले हे खरंच खूप महान आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे तत्वज्ञान सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या तरुणाच्या गळ्यातले एक ताईत झालेले आहेत. त्यांचा अभ्यास त्यांना कुठपर्यंत नेऊन पोहोचले हे आपल्या सर्वांना माहित आहे. एक महान संविधान निर्माते म्हणून संपूर्ण विश्वात त्यांची ख्याती पोहोचली. अठरा अठरा तास त्यांनी अभ्यास केला. सहा सहा देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास करून त्यांनी एक भारतीय संविधान निर्माण केलं आणि ही अनुपम भेट आम्हा सर्व भारतीयांना त्यांनी दिली. संविधानामध्ये एक राष्ट्रीय एकात्मता, समता, बंधुभाव आणि सामाजिक सौहार्द ही बीजे त्यांनी रोवली. त्यांची फळे आम्ही आज आपण चाखत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विदेशामध्ये होते, ते जेव्हा शिक्षण घेत होते तेव्हा त्यांनी फक्त चहा, बिस्किट आणि ब्रेड खाऊन ते दिवसा काढायचे, कारण त्यांच्याकडे तेव्हा पुरेसे पैसे नसायचे आणि चार ते पाच दिवसाला ते एक पोटभर जेवायचे. जेव्हा पण जास्तीचे पैसे जमतील तेव्हा ते पुस्तकं खरेदी करायचे आणि त्यांच्यावर आभाळभर एवढं संकटी त्यांच्यावर आली तरी पण ते कधी खचले गेले नाहीत आणि ते संघर्ष केला त्यांनी. ते बॅरिस्टर बनले, डॉक्टरेट बनले आणि संविधान निर्माते बनले. आज लाखो करोडो लोकांचे जीवन कंचनमय बनविले. प्रभू रामांचे जीवन आम्हाला सर्वांना सत्यवादी बनवते. रामभक्त हनुमानांचे जीवन आम्हाला शक्तिशाली बनवते. महात्मा बसवेश्वरांचे जीवन सामाजिक क्रांती शिकवते, तर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन संघर्षात सोने आहे हे शिकवते. आणि आपल्याला छत्रपती आणि आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजा, हिंदवी स्वराज संस्थापक, धर्मवीर, कर्मवीर, गनिमी काव्याने मुघलां मुघलांना सळो की पळो करणारे राजा छत्रपती शिवाजी राज शिवाजी महाराज यांची बलाढ्य नीती आमच्यासाठी प्रेरणा देणारी आहे. आणि जळेल तरी उरेल अशी गर्जना करणारे गोरगरीब, पीडित, दीनहीन, लाचार यांचे कैवारी लोकशाहीर annabhau साठे आमच्या स्मरणात चिरकाल राहतील. भगवान शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा करून जनस जनमानसात ईश्वरप्रती प्रेम व आदर निर्माण करणारे महान क्रांतिकारी अहिल्याबाई होळकर यांचे जीवन आमच्यासाठी सदैव स्मरणात राहील. अशा महान थोर विभूतांना माझे कोटी कोटी प्रणाम करतो आणि जास्त वेळ न घेता त्यांच्यासारखेच म्हणजे असे महान विभूतींसारखे आमच्या पण सर्वांचे जीवन बनो ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला आयोजकांनी इथं बोलून बोलण्याची संधी दिली, यथोचित सत्कार केला त्याबद्दल आयोजनाचं आणि इथं उपस्थित सर्व गावकऱ्यांचं, पत्रकार लोकांचं, सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभारी आहे डॉक्टर साहेब. यानंतर.